तेव्हा पथ्य शब्दाचा अर्थ काय होतो? पथ्य शब्दाचा अर्थ काय? पथ्य या शब्दाचा अर्थ काय खायचं आहे ते सांगणं हे पथ्य आहे. पण मनुष्य जे खायचं नाही त्याला पथ्य म्हणतो. कारण काय खायचं आहे हे सांगण्यापेक्षा काय खायचं नाही हे सांगणं जास्त सोपं जातं. मला डाळ चालते, मला कणिक चालते, मला तांदूळ चालतो, मला गोड चालतं, मला अमुक चालतं, मला तमुक चाल, एवढं सगळं लांब सांगण्यापेक्षा मला तिखट चालत नाही सोपं आहे ना हो. मला तेल तूप चालत नाही हे सोपं आहे ना. कारण विधिमुखानं सांगण्यापेक्षा निषेध सांगणं सोपं आहे. त्यामुळे पथ्य शब्दाच्या पथ्य हा शब्द विधित रूपानंच घ्यायचा असतो. तो सकारात्मक आहे, तो नकारात्मक नाही आहे. पथ्य शब्द आपल्याला काय चालतं याच्याकरता आहे, काय चालत नाही याच्याकरता पथ्य नाही, त्याला कुपथ्य म्हणतात. पथ्य वेगळं आणि कुपथ्य वेगळं, त्याला कुपथ्य म्हणतात. तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, ब्रह्मरस घेई काढा तेणे पीडा वारेल. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय पथ्य नाम विठोबाचे आणिक वाचे न सेवी. पथ्य काय? या भवरोगाचा औषध आम्ही तुम्हाला देतो, याच्याकरता पथ्य काय? पथ्य नाम विठोबाचे, विठोबाचं नाम एवढंच तुम्ही घ्यायचंय, हे पथ्य झालं. आणि पथ्य म्हणजे काय घ्यायचं नाही असा जर अर्थ केला तर विठोबाचं नाम फक्त घ्यायचं नाही, बाकी सगळं घ्या असा अर्थ होईल, आणि तो चुकीचा अर्थ आहे. याच्याकरता पथ्य सांगताना मनुष्य आपल्याला काय चालत नाही हे सांगण्याचा जास्त प्रयत्न करतो, कारण निषेध मुखानं बोलणं सर्वसाधारणपणानं सोपं जात असतं. म्हणून वेद जेव्हा परमात्म्याबद्दल बोलतो तेव्हा परमात्मा असा, परमात्मा तसा, परमात्म्याचा अमक काही बोलता येत नाही. शब्दाची प्रवृत्ती परमात्म्यापर्यंत अशब्दम अस्पर्शम अरूपम अव्ययम असं परमात्म्याचं वर्णन उपनिषदांनी केलंय.